कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
हरणाचं मांस म्हणजे त्या खोक्याने पुरविलं. आता माझ्यावर एवढी वाईट पाळी आली. bishnoi समाजामध्ये मला व्हिलन करायचं आणि मग ते दुसरा bishnoi नाही का तो, तो कोणता bishnoi,
Lawrence bishnoi, तो
लॉरेन्स bishnoi. मग लॉरेन्स bishnoi पर्यंत हा ते सलमान खानला नाही का म्हणत तो इसको खलास कर देंगे.
Salman खानवाला.
कारण bishnoi समाजामध्ये हरिण या प्राण्याला मंदिराचा दर्जा आहे.
बरोबर.
म्हणजे bishnoi समाजाचे 4 लोक विमानाचे तिकीट काढून आणले, म्हणजे त्या लॉरेन्स बिश्नोईने माझा खून केला पाहिजे. इथपर्यंत खालच्या दर्जावर तुम्ही जर जात असाल तर तुमच्याबरोबर दोस्ती काय कामाची. आता त्या कोणत्या टोकाला चाललेत, मैत्री कशी राहणार मी सांगतो तुम्हाला. आतापर्यंत मी बोललो नाही. bishnoi समाज राजस्थान यांनी काही 10-12 पट्टे यांचे मानणारे किंवा यांनी काहीतरी देऊन पाठवलेले मुंबईला उपोषणाला बसवले. bishnoi समाजाचे 3-4 लोक विमानाने आणले कुठं, मुंबईला, आणि त्यांना सांगितलं. आता कोण ते खोक्या म्हणून ते पोरगा आहे, त्याचे काय वायपत आहे, ते वन खात्याच्या जमिनीत राहत होतं, ते भिनटेक्सचे काहीतरी सोनं बिनं इकडे तिकडे घालीत होतं, मुथूट फायनान्सचे दुसऱ्याच्या नावावर पैसे आणले ती उडीत होतं, त्याची 5-4 लाखाची त्याची प्रॉपर्टी नसेल ती खोक्या, ते टीव्हीवर दाखवलेला खोक्या.
तो असं म्हणतात की तुमचा कार्यकर्ता आहे.
अरे ठीक आहे बाबा, असे लय कार्यकर्ते असतात. तो काय आम्ही काल परवा दिवशी राजकारणात आलो, हे दोघांनी तिथं आणि पुरा ते त्या खोक्याने डुकराचे का कशाचे ते सापडली त्याच्या घरात, ते काय म्हणते मांस जे आहे ना ते तपासणीला पाठवलं.
मांस, हत्यार, मांस जे काय. हा हा
अरे बाबा, पारध्याच्या घरामध्ये का पंचांग सापडायचं का? ते वाघर फागर काहीतरी सापडला असं, तर तेच नेलं उचलून, ते टीव्हीला दाखवलं आणि ते दाखवलं.
हा.
त्याच्यावरती ती कोणतं ते माऊली खेडकर म्हणून, ते बी वंजारी समाजाचा माणूस आहे, ते माजी सरपंच काय कोणतरी त्या तिंतरवणीचा, आपलं एवढं कोण बघत असतं काय. त्याच्या घरामधल्या बाया माणसाला छेडछाड केली असं ह्याला कळालं. हे आणि ते दोस्त होत, ह्यानी गेलं आणि त्याला ती पायावर हाणलं. <clears throat> ती एक व्हिडिओ हे कुठं कोणीतरी ठेवला होता, केला व्हायरल. या पठ्ठ्यांनी काय केलं म्हणजे हरणाचं आणि स्टेटमेंट काय ते ह्याचे मुंडे, परळीचे मुंडे आले माझ्या मतदारसंघात, suresh dhasला म्हणजे ते हरणाचे शिकार बिकार दाखवले.
हम्म, हम्म, हम्म,
suresh dhasला हरणाचं मांस गो म्हणजे त्या खोक्याने पुरविलं.
हम्म,
आता माझ्यावर एवढी वाईट पाळी आली तर माझ्या आयुष्यामध्ये मुळात 16 वर्ष तर मी माळकरी राहिलेला माणूस आहे.
हम्म, हम्म,
डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मी हे करतो, पण माझ्या आयुष्यात अजून मी ते हरणा बिरणाच्या इथपर्यंत नाही गेलो.
हम्म,
मी स्वतः प्राणीप्रिय पक्षीप्रिय माणूस आहे. तुम्ही माझ्या परिसरामध्ये बघा.
हम्म, हम्म,
हां, आणि असलं मी कधी, मला काय माहिती ते त्याच्या घरामध्ये काय सापडलं बाबा, पण असं स्टेटमेंट एकाने इथं करायचं आणि तिकीटं बिकीटं फाडून बिश्नोई समाजाचे लोक आणायचे.
हम्म, हम्म,
बिश्नोई समाजाचे लोक म्हणजे काय करायचं, बिश्नोई समाजामध्ये मला व्हिलन करायचं आणि मग ते दुसरा बिश्नोई नाही का तो,
हम्म, हम्म.
तो कोणता बिश्नोई,
लॉरेन्स बिश्नोई, तो
लॉरेन्स बिश्नोई. मग लॉरेन्स बिश्नोई पर्यंत हा ते सलमान खानला नाही का म्हणत तो इसको खलास कर देंगे.
सलमान खानवाला. हा, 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 हा.
कारण बिश्नोई समाजामध्ये हरिण या प्राण्याला मंदिराचा दर्जा आहे, म्हणजे देवाचा दर्जा आहे.
हम्म. बरोबर, देवाचा दर्जा.
म्हणजे तिथपर्यंत असं नेऊन घालायचं की suresh dhas हरणाचे शिकार करतो. अरे काय मानसिकता तुमच्या, म्हणजे त्या लॉरेन्स बिश्नोईने माझा खून केला पाहिजे.
हम्म,
इथपर्यंत खालच्या दर्जावर तुम्ही जर जात असाल तर तुमच्याबरोबर दोस्ती काय कामाची.
हम्म.
मी सांगणार आहे ना हे राज्याच्या मुख्यमंत्र्यांना. अजून आत्तापर्यंत बोललो नव्हतो कोणापाशी, मी तुमच्यापाशी बोललो. बिश्नोई समाजाचे 4 लोक विमानाचे तिकीट काढून आणले मुंबईला आणि त्यांना म्हणले ये आयसा खोक्या.
म्हणजे माझा कार्यक्रम लावत असाल तर मी तुमचा लावतो.
अरे हे खोक्या कोणता, तो 3 लाखाचा खोक्या नाही तो. आम्ही का हा तुमचा कार्यक्रम लावतो म्हणजे जीवनातून उठवण्यापर्यंत गेले ना तुम्ही. ह्याच्यात कोण कोण गेले ते मला माहिती आहे ना. कोण लोक शिरूर बंद करते, 200-250 लोक येते, ढापळाक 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 मोर्चा काढते. 250 लोकांच्या मोर्चाने काय होणार तिथं? हा, शिरूर बंद. अरे काही झालं की शिरूर बंद, काही झालं की शिरूर बंद. ते शिरूर शहर जे आहे तिथले लोक पळून चालले ना तुमच्या दादागिऱ्या फालतू. अरे काही झालं की बंद.
म्हणजे मैत्री करण्यासारखं. आणि आता मुंडे
आता मैत्री सारखं ठेवलं नाही तुम्ही काही. तुम्ही बिश्नोई समाजाचे लोक विमानाने बसून आणत असाल आणि तिथं तुमचे लोक त्यांना समजून सांगत असतील की suresh dhas को आयसा मांस पुराता आणि वायसा पुराता. अरे इतक्या खालच्या पातळीवर जातात.
त्यालाच एक तुमचा का
मुळात मी आहे ते मांसच एखाद दुसऱ्या वारी खातो बरं का. मी काही शाकाहारी आता नाही, मी मांसाहारीच आहे. पण कुठं बाबा बोकडाचं आणि जास्तीत जास्त कोंबडीचं Sunday to Sunday मिळाला तर मिळालं आणि नाही मिळाला तर नाही मिळाला.
Sunday to Sunday, Sunday to Sunday.
आणि त्याचा फारसा इंटरेस्ट नसतो. सोमवार, बुधवार, गुरुवार तर खात बी नाही, चतुर्थीला खात नाही, एकादशीला खात नाही.
मग हे तुमच्या
<clears throat> आणि हे म्हणजे ही जी मेंटॅलिटी गेली ही कोणाची आणि तिथं माणसं कोणाचे होते मला माहित नाही.
बरोबर.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.